नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. धनगर समाज जागृती चॅनलवरती आपल्या सर्व प्रेक्षकांचं मी मनापासून स्वागत करतो. मला वाढदिवसाच्या निमित्तानं ज्या तमाम बांधवांनी, जीवाभावाच्या माणसांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत त्या सर्वांचा मी ऋणी आहे. सर्वांचे मनापासून आभार मानतो. प्रत्यक्ष भेटून अप्रत्यक्षरित्या ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत, ज्यांनी ज्या हितचिंतकांनी मला आशीर्वाद दिलेले आहेत, ज्येष्ठांनी, तरुणांनी, समाज बांधवांनी, त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. खरं तर वाढदिवसाचा एक संकल्प करायचा असतो लोकहितासाठी, समाजहितासाठी, आणि म्हणून आज आपल्याशी तो संकल्प माझा जो आहे माझ्या समाजासाठी, माझ्या बांधवांसाठी, बहुजन बांधवांसाठी, तो संकल्प आपल्यासमोर माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी शेअर करण्यासाठी आलो आहे. आणि आशा आहे आपण सगळेजण हा कार्यक्रम जास्तीत जास्त शेअर करून या समाजाचं भलं करण्याचं काम, या समाजाच्या हिताच्या भूमिका घेण्याचं काम, या समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी जे जे आवश्यक आहे ते काम माझ्या हातून व्हावं, या समाजाची सेवा माझ्या हातून व्हावी आणि हा समाज सक्षम समाज, समृद्ध समाज व्हावा यासाठी मला आपल्या सर्वांची साथ, आशीर्वाद हवेत. आणि म्हणून वाढदिवसाच्या निमित्तानं माझं आपल्याकडे एकच मागणं आहे, आपल्या सगळ्यांची साथ, शुभेच्छा, आशीर्वाद हे सगळं मला माझ्या पाठीशी घ्या. काही चुका असतील तर त्या पदरात घ्या. एवढंच मला आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला निवेदन करायचं आहे. आणि माझ्या ज्या काही स्वप्न आहेत किंवा जे माझं विजन आहे ते आपल्यासमोर ठेवायचं आहे. आणि म्हणून जेवढा शक्य आहे तेवढं शेअर करता येईल तेवढं शेअर करा. आणि आपल्या सगळ्यांची या दृष्टीनं साथ आजपर्यंत मिळालेलंच आहे. सकल धनगर समाजाच्या माध्यमातून जे काही कार्यक्रम केले, उपक्रम केले त्यालाही आपण भरभरून साथ दिलेली आहे. धनगर समाज जागृती चॅनलला देखील आपण डोक्यावरती घेतलेलं आहे. जे जे हातामध्ये कार्य आम्ही घेतलं त्या कार्याला आपण माझ्या पाठीमागे भक्कमपणे साथ देऊन आपण सगळ्यांनी मला प्रचंड मोठ्या प्रमाणात आशीर्वाद दिलेले आहेत. माझ्या संघर्षाच्या काळात, कठीण काळामध्ये आपण सगळेच जण उभे राहिलेले आहेत आणि त्याच्यामुळं माझं उत्तरदायित्व आहे या वाढदिवसाच्या निमित्तानं या माझ्या भोळ्या बाबड्या पाठीमागे असलेल्या, अनेक क्षेत्रात पाठीमागे असलेल्या समाजासाठी काही संकल्प करायचा, जे आजवर करता आलेला यथाशक्ती माझ्या ताकदीनं ते मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु आपल्या सगळ्यांना या समाजाचे नेतृत्व करण्याची जबाबदारी दिली, संधी दिली, त्यामुळं अजून उत्तरदायित्व माझं वाढतंय. आणि आपण सगळेजण निश्चितपणे आगामी काळात देखील मला साथ देचाल हे मला खात्री आहे, जाणवलेलं आहे. आणि प्रचंड सातत्याने अनेक बांधवांचे मेसेज येतात, फोन येतात आणि आपल्या आशा, आकांक्षा, इच्छा, स्वप्न, समाजाच्या बाबतीमध्ये असलेल्या भूमिका हे सगळं माझ्याशी नेहमी संवादाने साधत असतात. रोजच मला अनेक आपल्या जवळपास नाही म्हटलं तरी पाच हजार लोकांशी आपल्या संवाद साधण्याची संधी मिळते. खरं तर मी बिरोबाच्या चरणी, बाळूमामाच्या चरणी, मायाकाच्या चरणी, सर्वच आपले देवी देवता, महापुरुष, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, च आपले चंद्रगुप्त मौर्य, सम्राट अशोक असतील, सातवाहन असतील, आपले सर्व महापुरुष जे आहेत त्या सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होतो. कारण की या सर्वांच्या प्रेरणेनं, या सर्वांपासून जी काही ऊर्जा मिळते आपल्या समाजाचं हित साधण्यासाठी, काम करण्यासाठी, मी चोवीस बाय सात आपल्यासाठी, समाजासाठी उपलब्ध आहे. मी समाजासाठी पूर्ण वाहून घ्यायची, समाजासाठी वेळ द्यायची करतोच आहे आणि अजूनही इथून पुढची मी तयारी दर्शवलेली आहे. बांधवांनो, समाजाला मला केवळ आरक्षणापुरतं उभं करायचं नाही, समाजाला केवळ आरक्षण ह्या विषयात गुंतवून ठेवायचं नाही. समाजाला मला ज्या बाजूनं मी बघतोय समाज, जिथं मला हा समाज कमी दिसतोय, जिथं या समाजाचं प्रतिनिधित्व कमी दिसतंय, असे अनेक क्षेत्र मला दिसत आहेत की जिथं माझा समाज खऱ्या अर्थानं आज जाणं गरजेचं आहे, पोचणं गरजेचं आहे आणि मग त्यासाठी जे प्रयत्न करणं गरजेचं आहे ते देखील केले पाहिजेत. सक्षम समाज निर्माण करणं म्हणजे काय करायचं आहे, तर जो माझा संकल्प आहे आज वाढदिवसाच्या निमित्तानं, वाढदिवस साजरा करून मोठेपणा मिरवण्यापेक्षा माझ्या जीवनाचं मूल्य जे आहे ते माझ्या समाजाच्या उपयोगी यावं, माझं जीवन समाजाच्या विकासाच्या, डेव्हलपमेंटच्या, समाजाच्या सगळ्या जे काही प्रगतीच्या वाट आहेत त्या समाजाला मला माहीत असलेल्या, मला माहीत नसल्या तरी इतरांकडून माहीत करून देऊन त्या समाजाला द्याव्यात, यासाठी माझं जीवन हे समर्पित करतोय. आणि निश्चितपणे या गोष्टीची दखल आपण सगळ्यांनी घेऊन मला प्रचंड साथ दिलेली आहे, त्याचं खरोखरच मी मनापासून आभारी आहे. या चॅनलसाठी सगळ्यांनी खूप प्रेम दाखवलेलं आहे. आज तीस हजार बांधव आपल्यासोबत या चॅनलच्या माध्यमातून जोडले गेले, हे देखील काय कमी नाही. अतिशय कमी कालावधीमध्ये आपण सगळेजण एक मोठ्या चळवळीचा भाग झालो. धनगर समाज जागृती चॅनल जो आहे एक चळवळ आहे, जिवंत धनगरांची ही चळवळ आहे. जे पाहतात आणि जे पाहत नाहीत, अनेक लोक भेटतायत. आता मी जिथं जिथं जातो तिथं भेटतात, सांगतात, आपल्या चर्चा ऐकत असतो, सहभागी होत असतात. अनेकांना या माध्यमातून, प्लॅटफॉर्मवरनं समाजाची संवाद साधण्याची संधी देखील मिळाली. या संकल्पना खरं तर हा माझा मीडिया पत्रकारिता काय पिंड नाही, परंतु समाजाची गरज लक्षात घेऊन हा उपक्रम एक चालू करावा असं वाटलं आणि म्हणून आज वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्याशी संवाद साधत असताना बांधवांनो मला फार आनंद होतोय की आपण सगळ्यांच्या प्रयत्नातनं, सगळ्यांच्या मेहनतीनं आपण पुढे चाललो आहोत, वेगवेगळ्या क्षेत्रात पुढे जात आहोत. जसं आपण निवडणुकीमध्ये पाहिलं, आपण सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली. मी त्या मेहनतीचा भाग आहे आणि त्या मेहनतीतून आपण आपले एक असलेले आमदार सातवरती नेऊन ठेवलेले आहेत, म्हणजे सातशे पट आपण प्रगती केलेली आहे. हे काही कमी नाही, परंतु आपलं समाधान तेवढ्यापुरतंच नाही, आपल्याला अजून बरेच टप्पे गाठायचे आहेत.
समाजाला सक्षम करायचे, आर्थिकदृष्ट्या समाज हा सक्षम झाला पाहिजे, माझा युवक जो आहे हा युवक सक्षम झाला पाहिजे, युवती सक्षम झाले पाहिजेत, हे कुटुंब सक्षम झाले पाहिजेत, तरच हा समाज सक्षम होणार आहे. आणि मग हे समाज सक्षम होण्यासाठी मला काय काय दिसतंय नजीकच्या काळामध्ये, ज्या गोष्टी करायला पाहिजेत आणि मी ते करण्यासाठी प्रयत्न करतोय. माझ्या समाजातल्या युवकांना व्यवसाय उद्योग हे सुरू करून द्यायचेत, त्यांना त्याची प्रशिक्षणं द्यायचेत, त्यासाठी लागणारे परवाने काढायचे, त्यासाठी लागणारे प्रोजेक्ट रिपोर्ट्स बनवून द्यायचे, त्यासाठी लागणारे शासकीय अनुदान हे येणाऱ्या काळामध्ये मला माझ्या युवकांना मिळवून द्यायचेत. माझ्या युवकांना येणाऱ्या काळामध्ये, माझ्या समाजातल्या माणसांना येणाऱ्या काळामध्ये टेंडर्स जे आहेत, शासकीय टेंडर, ते शासकीय टेंडर मिळवण्यासाठी त्यांना मदत करायची, त्यांना लागणारी लायसन्स मला मिळवून द्यायचे की जेणेकरून माझ्या समाजातली लोकं हे आर्थिकदृष्ट्या सधन होतील, सक्षम होतील, साक्षर होतील. जो अनुभव मला आला या विधानसभेच्या निवडणुकीतून, लोकसभेच्या निवडणुकीतून, माझी माणसं तिकीट मागणारी जी आहेत मुख्य पक्षांकडनं, जिंकणाऱ्या पक्षांकडनं, ते अत्यंत कमी होती. आणि त्या जे अनेक छोटे मोठे समाज आहेत ज्याच्यामध्ये पन्नास शंभर लोक पन्नास कोटी शंभर कोटी खर्च करायच्या ताकदीचे तिकीट मागायच्या लाईनमध्ये होते, तिथं माझ्या समाजाची माणसं पंधराच्या वरती तिकीट मागायला लाईनमध्ये नव्हते. कारण त्यांच्याकडं, आपल्याकडं मतांची मोठी बँक आहे, परंतु आर्थिकदृष्ट्या आम्ही कमजोर असल्याकारणानं, आ आर्थिकदृष्ट्या सदन नसल्यानं आम्ही विश्वासार्ह आहे, प्रामाणिक आहे, परंतु अर्थकारणामध्ये आम्ही कमजोर असल्याकारणानं आम्ही आपल्या मतदान जे आहे ते खेचू शकत नाही इतरांचं, आणि त्याच्यामुळं आमच्या अनेक लोकांचा पराभव झालेला मला दिसला. आणि मग येणाऱ्या काळामध्ये आपला कालावधी सुरू होतो आत्तापासूनच. निवडणुका संपल्या म्हणजे निवडणुकांच्या कालावधीमध्ये राजकारण करायचं, इतर कालावधीमध्ये साडेचार वर्ष आपल्याला समाजकारण करायचं आहे, समाजाचे अर्थकारण करायचं आहे, समाजाच्या संस्थात्मक निर्मितीमध्ये आपल्याला लक्ष घालायचं आहे. यामध्ये प्रामुख्यानं दोन पार्ट मी करतोय, जिथं माझ्या युवकांसाठी रोजगाराच्या संधी असतील, व्यवसायाच्या संधी असतील, त्यांना सगळी व्यावसायिक इकोसिस्टम उभी करून देणं असेल, त्याच्यासाठी लागणारी सपोर्ट सिस्टम विकसित करणं असेल, हा एक त्याचा भाग असेल. लायसन्सिंगमध्ये सपोर्ट असेल, टेंडर्स मिळवून देणं असेल. शिवाय माझ्या युवकांना राजकारणामध्ये यायचं आहे तर त्यांनी राजकीय पक्षात निश्चितपणे काम करावं, परंतु संस्था निर्मिती जी आहे, माझ्या युवकांसाठी मला एन जी ओ काढून द्यायचे आहेत की ज्याच्या बळावरती ते सामाजिक काम करतील, लोकांच्या हिताची कामं करतील, त्याच्या माध्यमातनं समाजातल्या ज्या काही उपेक्षित वंचित घटकांसाठी समजा सी एस आर सारखे काही प्रोजेक्ट असतील ते त्यांच्यासाठी राबवतील, किंवा शासकीय योजना असतील त्या त्या प्लॅटफॉर्मवर राबवतील, शासकीय अनुदानं असतील ती लोकांच्यापर्यंत पोहोचवतील, आरोग्य शिबिरं घेतील, शैक्षणिक जागृती करतील, रोजगार निर्मितीसाठी जागरूक करतील. अशा संस्था माझ्या समाज बांधवांसाठी, माझ्या म्हणजे मी फक्त एका जातीचा म्हणून विचार करत नाही, आपण बहुजनांसाठी म्हणतोय, परंतु आज आपलं घरच जर व्यवस्थित नाही त्याची पहिली डागडुजी करणं गरजेचं आणि इतरांनाही सोबत घेऊन त्यांचंही भलं करणं, कारण की एकूणच ही समाजव्यवस्था चांगली झाली पाहिजे हे विजन घेऊन चाललो आहे. आणि म्हणून माझ्या समाजातल्या किंवा इतर जे कोणी माझ्याकडे संपर्कात असतील येतील त्यांच्यासाठी संस्थात्मक निर्मितीमध्ये काम करणं, मला आर्थिकदृष्ट्या समाज सक्षम करायचा असेल तर संस्था, आर्थिक संस्था देखील समाजाच्या असल्या पाहिजेत. उद्याच्या काळामध्ये आपल्याला बँकिंग सिस्टम जी आहे समाजाची, समाजाच्या बँका नाहीत, समाजाच्या पतसंस्था नाहीत, तर समाजाचं अर्थकारण कसं चालणार आहे? आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये या वाढदिवसाच्या निमित्तानं मी संकल्प करतोय की माझ्या समाजातल्या बांधवांच्या स्वतःच्या संस्था असल्या पाहिजेत, आर्थिक संस्था, कारण की इतर आर्थिक संस्थांमधनं आमच्या लोकांचं अर्थकारण जे आहे ज्या पद्धतीनं चालायला पाहिजे, या प्रस्थापित मंडळीनं ज्या बँका निर्माण केलेल्या आहेत, संस्था निर्माण, आर्थिक संस्था निर्माण केलेल्या आहेत, त्याच्यातून आमच्या लोकांना पैसा मिळत नाही, हे देखील वास्तव आहे. दुसऱ्या बाजूला आपल्याला अनेक ठिकाणी बघतोय मी की आपल्या लोकांच्याकडे सरकारी टेंडर्स जे असतात, आपले आमदार झाले तरी सरकारी टेंडर आपल्या लोकांना मिळतात का? आपले मंत्री झाले तरी आपल्या लोकांना टेंडर मिळतात का? सरकारी कामं मिळतात का? सरकार हजारो कोटीचा निधी जो आहे हा विकास कामांवरती खर्च करत असतं. वेगवेगळ्या प्रकारचे असतात, वेगवेगळ्या विभागाचे असतात. तिथे जसं पी डब्ल्यू डी हा विभाग एक सार्वजनिक बांधकाम विभाग विभाग कुठे माझ्या माणसांना टेंडर मिळतात, कुठे माझ्या माणसांना कामं मिळतात, कुठे माझ्या गावातल्या ग्रामपंचायतमध्ये असलेले ग्रामपंचायतचा सरपंच असतो, बॉडी असते, परंतु तिथे काम करणारी मंडळी दुसरीच असतात. मग मोठी मोठी कारखाने असतील, फॅक्टरी असतील, युनिट असतील, वेगवेगळ्या प्रकारचे बिझनेसेस असतील, अनेक स्कोप असलेल्या गोष्टी आहेत, परंतु माझ्या समाज बांधवांच्यापर्यंत त्या पोहोचतच नाहीत. त्याच्यासाठी ज्या गरजेच्या पायाभूत सुविधा आहेत त्या निर्माण केल्या जात नाहीत. विशेषतः माझ्या मेंढपाळ बांधवांच्या बाबतीमध्ये देखील मी बघितलेलं आहे, महामंडळ आपलं असलं तरी ते महामंडळ सर्वांचं आहे, लाभ अनेकांना मिळतो, फक्त आपल्यालाच मिळतो असं नाही. आणि आपल्यासाठी तरतूद देखील तिथं एवढी होत नाही. दोन चार कोटी कधीतरी तरतूद त्याच्यावरती होती, ती तरतूद देखील उद्याच्या काळामध्ये घ्यावी लागेल, कारण की स्किल डेव्हलपमेंट आमच्या युवकांच्यामध्ये कौशल्य विकास झाला पाहिजे. कौशल्य विकास झाल्यानंतर त्यांना जे जे आवश्यक किंवा आवडीच्या क्षेत्रामध्ये व्यवसाय करता आला पाहिजे, यासाठी माझ्या युवकांना, माझ्या समाज बांधवांना, युवतींना या संधी उपलब्ध झाल्या पाहिजे. तर म्हणून माझा संकल्प आगामी काळामध्ये आहे की मला केवळ आरक्षण ह्या विषयावरतीच काम करायचे असं नाही, आरक्षणासोबतच मला समाज बांधणीकडे लक्ष द्यायचं आहे, सामाजिक चळवळ बांधणी करायची आहे, समाजाचं अर्थकारण मजबूत करायचं आहे. समाजातल्या युवकांना आगामी काळामध्ये माझं टार्गेट आहे की पुढच्या पाच वर्षात किमान शंभर लोक जी शंभर कोटी खर्च करण्याच्या ताकदीची उभी राहतील आणि जी दावेदारी करतील वेगवेगळ्या शंभर ठिकाणी की इथं आम्ही नेतृत्व करायला सज्ज आहोत, इथे आम्हाला उमेदवाऱ्या पाहिजेत, ही काळामध्ये पुढच्या काळामध्ये अशा गोष्टी घडल्या पाहिजेत. आणि त्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून हे कष्ट केले पाहिजेत, कष्ट उपसले पाहिजेत. आणि बांधवांनो, तुम्हाला एक संधी चालून आली की इतरांच्याकडनं आपण काही शिकतोय का नाही. आपल्या घडामोडी घडत्यात, नुसत्या चाललेल्या आहेत, एकामेकावरती टीका टिप्पणी करत चाललेलो आहे. नुसत्या टीका टिप्पणीतनं समाज उभा राहणार नाही. आता जबाबदारी आपल्यावरती आहे. आरक्षणाचा लढा तर आपण चालूच करतो आहोत. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात धनगर समाजाच्यासाठी धनगर समाज सक्षमीकरण परिषदा किंवा अभियान हे सुरू करणार आहोत. दुसऱ्या बाजूला मला गावखेड्यातल्या बांधवांना जागरूक करणं, संघटित करणं, यासाठी धनगर संपर्क, धनगर संवाद आणि धनगर जोडो ह्या गोष्टी म्हणजे अभियान आपण सुरू करतो आहोत. कुठलं अभियान आहे? आपण येणाऱ्या काळात महाराष्ट्रातल्या गावखेड्यात, शहरात, तालुक्यात, वाडी, वस्ती, तांडा जिथं कुठं आपले बांधव राहत आहेत त्यांच्याशी आपल्याला संपर्क, धनगर संपर्क, धनगर संवाद, धनगर जोडो अभियान हे येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपल्याला राबवायचं आहे. आणि म्हणून हा संकल्प मी वाढदिवसाच्या निमित्ताने करतोय. या मुवमेंटमध्ये, या चळवळीमध्ये शिक्षित, जे शिकलेले नाहीत, निरक्षर असू द्या, सगळ्यांना सहभागी करून घ्यायचं आहे. आणि जे जे नेतृत्व म्हणून ज्यांनी मला मान्य केलेलं आहे, ज्यांना माझ्यात विजन दिसते पुढच्या पाच वर्षाचं, दहा वर्षाचं, मी पुढच्या पाच वर्षात समाज कुठल्या टप्प्यावरती असतो, एक मॅनेजमेंटचा विद्यार्थी म्हणून, लॉचा एक स्टुडंट म्हणून, ॲग्रिकल्चरचा ग्रॅज्युएट असलेला, ज्यांनी चार डिग्र्या घेतलेल्या आहेत, असा हे समाजातला एक महत्त्वाचा भाग आहे, ज्याला काहीतरी विजन आहे, जो पाच वर्षात समाज कुठे असला पाहिजे, दहा वर्षात समाज कुठे असला पाहिजे. आपण सक्षम समृद्ध झालो, आपला समाज पुढे गेला तर ऑटोमॅटिक आपलं राष्ट्र, राज्य पुढे जात असतं, आपलं गाव पुढे जात असतं. आणि बांधवांनो, हे सगळ्यांना पुढे घेऊन जाणं हे धोरण आहे, हे ध्येय आहे आणि हा विचार आहे माझा. आणि त्यासाठी अनेक जण माझ्यासोबत काम करतायत. आजच आपल्या पुण्यातल्या बांधवांनी भेटून फार आनंद वाटला. ही जीवाभावाची माणसं भेटतात, अभिवादन करतात, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. त्याच्याही पुढे जाऊन ही माणसं जी आहेत, हा समाज जो आहे, माझ्या कातड्याचे जोडे केले आणि ते तुमच्या चरणी अर्पण केले तरी ऋण फिटणार नाही, कारण की प्रत्येक क्षणाला साथ देता तुम्ही. संघर्ष, समाजाच्या संघर्षासाठी तुमच्याकडनं वेळोवेळी या चॅनलसाठी आर्थिक निधी मिळतो आणि ह्या ह्याच्यातनं सगळं समाज घडवण्यासाठी जो वेळ आहे मला देता येतो. थोडासा कुटुंबाला वेळ कमी पडतो म्हणून तक्रारी असतात निश्चितपणे, परंतु मी माझ्या समाजालाच कुटुंब मानल्यामुळं एखादी तक्रार मी मान्यच करू शकतो घरची, परंतु बाहेरची तक्रार जी आहे ती जास्तीत जास्त माझं लक्ष त्यांच्याकडे असते. आणि म्हणून या समाजाला ज्याचं दुःख, ज्याच्या वेदना मी जवळून पाहिलेल्या आहेत, अनुभवलेल्या आहेत, ज्या वाट्याला माझ्याही आलेल्या आहेत, त्या माझ्या इतर समाज बांधवांच्या वाट्याला येऊन आहेत, हा एक माझा स एक संकल्प आहे. आणि म्हणून बांधवांनो, तुमची वाढदिवसाच्या निमित्ताने एकच माझी मागणी आहे की आपण सगळ्यांनी या मोहिमेमध्ये सहभागी व्हा, साथ द्या आणि विशेषतः उच्च शिक्षित बांधवांनी, नोकरदार बांधवांनी जे पुढे गेलेले आहेत त्यांना माझं आव्हान आहे आपण या ठिकाणी साथ द्या, संघटित व्हा, एकत्र या. निश्चितपणे आपण आपल्या समाजाला पुढे घेऊन जाऊ, एक चांगली दिशा देण्याचा प्रयत्न करू, ज्याच्यामुळं हा समाज वेगवेगळ्या क्षेत्रात जिथं अद्याप पोहोचू शकला नाही तिथं पोहोचायला आपल्याला संधी निर्माण होते. आपल्याकडे गावखेड्यामध्ये आपण पाहता आपली डे जे जनावर आपल्याकडे आहेत, दूध आहे, शेळ्या आपल्याकडे आहेत, मेंढ्या आपल्याकडे आहे, पण पुढचा पार्ट जो आहे तो आपल्याकडे नाही आहे. डेअरी नाही आपल्याकडे, डेअरीतून फिरणारं अर्थकारण नाही, त्याच्यावरती चालणारे व्यवसाय उद्योग आमच्याकडे नाहीत. काही आमच्याकडे आजवर नुसतं धनगर म्हणून आपण धनगर नावात आहे जातीचं नाव, परंतु वस्तुस्थितीमध्ये धनाचा आगर आज कुठेही राहिलेला नाही. आपली परिस्थिती बिकट होत चाललेली आहे. आणि म्हणून आपल्याशी संवाद साधताना मला आवर्जून काही गोष्टी आपल्याला अपील करायच्या आहेत की बांधवांनो, जागृतीच्या मोहिमेमध्ये आपण गाफील राहू नका, दुर्लक्ष अजिबात करू नका या बाबीकडे. लढण्यासाठी सज्ज व्हा. नुसती भाषणं करून समाजाचं हित होणार नाही, तर आपल्याला ग्रासरूट लेवलला काम करावं लागेल, आपल्या लोकांपर्यंत पोहोचावं लागेल. तालुका स्तरावरती, जिल्हा स्तरावरती आपल्या चांगल्या मुवमेंट उभ्या राहिल्या पाहिजेत, गावखेड्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. एका हाकेवरती जागृत होणारा, एका हाकेवरती एकसंघ होणारा समाज आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये करावा लागणार आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळात सकल धनगर समाजाच्या वतीनं आपण धनगर समाजासाठी एक विचार करतोय, एक परिषद आयोजित करण्याचा, ज्या परिषदेला आपण धनगर सक्षमीकरण परिषद जे आहे असं नाव द्यायचा प्रयत्न करतोय. कर्नाटक पॅटर्न जो आहे तो चिंगळे सरांच्या उपस्थितीमध्ये आपल्याला महाराष्ट्रामध्ये आणायचा आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली उद्याच्या काळामध्ये समाजाची बांधणी करायची आहे. पुढच्या पाच दहा वर्षामध्ये आपल्याला चांगली बांधणी करून हा समाज सगळ्या क्षेत्रामध्ये कर्नाटकसारखा आपल्याला कसा पुढे घेऊन जाता येईल, इतर कुठल्याही जाती धर्माचा अवमान न करता, इतर जाती धर्मांना दोष न देता, इतर जाती धर्मांचं आपण द्वेष न करता आपल्या समाजाला आपल्याला पुढे घेऊन जायचं आणि त्यांनाही सोबतीला घ्यायचं आहे. आपल्याला सर्वांना पुढे घेऊन जाणं ही जी काय आपली संस्कृती आहे ती संस्कृती देखील आपल्याला विसरायची नाही. आणि म्हणून बांधवांनो, मी आपल्याला सर्वांना आवाहन करतो, आपण मला साथ द्या, चॅनलला आपल्याला जास्तीत जास्त लोकांच्या परत पोहोचवण्यासाठी मदत करा, कारण की धनगर समाज जागृती चॅनल घराघरामध्ये आता पोहोचलेला आहे, शेवटच्या माणसापर्यंत पोहोचलं पाहिजे. चॅनलला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त या प्रबोधन मोहिमेमध्ये आपण सगळ्यांनी सहभागी करून घेतलं पाहिजे. मी आपल्यासाठी चोवीस बाय सात उपलब्ध आहे, एवढंच मला आपल्याला वाढदिवसाच्या निमित्तानं आश्वासित करायचे. आणि आपण सगळेजण ज्यांनी ज्यांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत, फोन करून, प्रत्यक्ष मेसेज करून किंवा अनेक माध्यमातून प्रत्यक्ष भेटून, त्या सगळ्यांचा मी कायम ऋणी आहे. आपल्या सर्वांचा मनापासून ऋणी आहे. आणि पुढील कालामध्ये जे काही कार्य मी समाजहितासाठी हातामध्ये घेईल त्याला देखील आपण सगळ्यांनी साथ द्यावी अशी मी आपल्याला मनापासून विनंती करतो. या ठिकाणी पुन्हा थांबतो, पुन्हा भेटूया वेगळ्या विषयासह. तुर्तास आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.